यावर्षी अतिवृष्टी जास्त झाल्यामुळे आम्ही जवळपास ऑक्टोंबर नोव्हेंबरपासून तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आणि कृषी विभागालासुद्धा या बाबत कळविलं, पण त्यांनी कुठल्याही प्रकारची यावर ॲक्शन घेतली नाही आणि त्यांनी खोटी आणेवारी दाखवून, जास्त प्रमाणात आणेवारी दाखवून शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं. त्यांनी पूर्णपणे खोटा सर्वे केला, घरी बसून सर्वे केला. ज्या शेतकऱ्यांचे त्यांच्या सर्वेत नाव आहे त्या शेतकऱ्यांनी रोटावेटर मारले असतानासुद्धा त्यांनी त्यांच्या शेतात आणेवारी लागते तेवढं उत्पन्न दाखवलं आणि त्यांनी शेतकरी फसवणूक केली. असे 4-5 शेतकरी आहे ज्यांच्या शेतीपर्यंत गेलेच नाही आणि त्यांच्या अहवालाचे आहेत त्यांचे नाव आहे. आणि आता
आज तहसीलदारासोबत तुमची चर्चा झाली, काय विषय झाला?
चर्चेत काही विषय झाला नाही, चर्चा निष्फळ झाली. आमच्या त्यांना मागण्या आहेत की जे गाव पातळीवर तलाठी आहे, कृषी विभागाचे कर्मचारी आहे, ते पूर्णपणे हजर राहत नाही, कार्यालयात येत नाही आणि मुख्यालयसुद्धा राहत नाही. अशा कर्मचाऱ्यावर तात्काळ कडक कारवाई करण्याबाबत आम्ही त्यांना यापूर्वीसुद्धा 2-3 वेळा निवेदन दिलं आणि आता आमची उपोषणात हे महत्त्वाची मागणी आहे.